नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली एकशे बावन्न क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली तीनशे पन तीनशे छप्पन क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार दोनशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बार्शी सोलापूर या ठिकाणी आवक आलेली पंचवीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सिन सिन्नर नाशिक या ठिकाणी आवक आलेली पन्नास क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव पाचोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार एकशे एकोणीस रुपये क्विंटल.